ज्योतिबा फुले ज्यांनी घटनेचे एकमेव शिल्पकार, ज्यांनी आपल्याला या आंदोलनाचा हक्क दिला, ते परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज आपण या ठिकाणी आंदोलनासाठी सर्वजण जमा आहोत. हे आंदोलन ज्यावेळेस या आंदोलनाची परिस्थिती पाहिली त्यावेळेस वाद्य सर एक गोष्ट माझ्या लक्षात आली आणि ती गोष्ट मला असं वाटतंय आपल्याला सांगणं गरजेचं आहे. एक गाव होतं, त्या गावामध्ये जंगलाला आग लागली होती. जंगलाला आग लागल्यानंतर मोठमोठे प्राणी, हत्ती असेल, सिंह असेल, वाघ असेल, सर्व प्राणी जंगल सोडून चाललेले होते. परंतु एक चिवताई होती, ती चिवताई ती जंगल जायची, त्या ओढ्यामध्ये जायची, पाणी ते चोचणी घ्यायची आणि जंगल विझवायची. ती चिवताई परत ओढ्याकडे जायची, पाणी चोच घ्यायची आणि परत जंगलाकडे विझवायची. एक माणूस इथं म्हणतो, अरे एवढे मोठे प्राणी आहे, वाघ आहे, सिंह आहे, हत्ती आहे, हे पळून चालले आहेत आणि चिवताई तू काय जंगल विझवतेस? त्यावेळेस ती चिवताई म्हणते, मला हे देखील माहित आहे की माझ्यामुळे हे जंगल विझणार नाही, परंतु ज्या वेळेस या जंगलाचा इतिहास घडवला जाईल त्यावेळेस निश्चित हे जंगल विझवण्यासाठी माझं नाव पुढे असेल. तसेच विमा प्रतिनिधींनो, या पुणे जिल्ह्यामध्ये जरी अकरा बारा हजार एजंट असतील तरी आपण जे उपस्थित एजंट आहेत ह्या एजंटचं नाव हे खऱ्या अर्थाने जर आपण पाहिलं तर जे आपल्याला पॉलिसी होल्डरला जे मिळणार आहे त्यासाठी या विमा प्रतिनिधींचं नाव असणार आहे. या विजयाच्या लढाईचे साक्षी आपण सर्व असणार आहोत, हे सर्वांनी लक्षात ठेवा. आज जर पाहिलं तर जे आपले या ठिकाणी शूटिंग घेत आहेत ते देखील विमा प्रतिनिधी आहेत. दादाराव आढाव साहेब, त्यांची एजन्सी पस्तीस वर्षाची एजन्सी आहे. मित्रांनो, आपल्या संस्थेची जी बातमी आहे, कालची न्यूज पेपरची माहिती बातमी छाजेड साहेब, पाध्ये साहेब, आढाव साहेबांनी आपली जी बातमी दिलेली आहे, त्यामुळे आपण सर्व मिळून याचा आवाज मीडियाने आढाव साहेबांनी उठवलेला आहे. सर्वांनी मिळून टाळ्या वाजवून आढाव साहेबांचं आपण स्वागत करूया.
खूप चांगल्या पद्धतीने मीडिया, कारण आपण पाहिलं मीडियाने जर आवाज उठवला तर आपली बातमी ही त्यापर्यंत जाऊ शकते. सकाळपासून आपण पाहतोय जागर न्यूजचे चॅनल माध्यमातून या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी देखील आमच्या युवा प्रतिनिधीच्या मुलाखती घेतलेल्या आहेत. त्या चॅनलचं देखील आम्ही अभिनंदन आणि आभार युवा प्रतिनिधीच्या वतीने व्यक्त करतो. या ठिकाणी एवढंच सांगतो जाता आता वेळ भरपूर आहे, वक्ते बोलणार आहे, पण एवढंच सांगतो, या ठिकाणी एल आय सी म्हणते की विमा प्रतिनिधी हा आमचा बेस्ट पिलर आहे. अरे हा पिलर कुठे आहे? या पिलरला सांगा तुम्ही इमारतीमध्ये आंदोलन करायला देत नाही आणि या पिलरला बाहेर ठेवताय. कसला हा तुम्ही खोटं नाटक करताय, कसलं हे खोटं नाटक तुम्ही करताय? जर आम्ही तुमचे पिलर आहोत, जर आपण पाहिलं तर एल आय सीच्या जर आपण पाहिलं तर एल आय सीच्या बजेटमधील ज्या आपल्या सार्वजनिक व्यवस्था असतात त्यामध्ये पाणी असेल, ज्या ज्या आपल्याला वाहतूक असेल, यामध्ये सर्वप्रथम एल आय सीच्या बजेटचा पंचवीस टक्के हिस्सा हा आपण सर्व विमा प्रतिनिधी गोळा करून देतो. कारण या देशाचा जर विकास कोण करत असेल त्यामध्ये आपल्या सर्व विमा प्रतिनिधीचा अधिकार आहे. आणि आज जर आपण पाध्ये साहेब पाहिलं, हा नियम केलाय कोणी हो? हा नियम I R D ने केलेला आहे. I R D ने ना, एल आय सी नाही, क्लॉबॅकचा नियम, क्लॉबॅकचा नियम I R D ने सांगितलेला आहे स्पष्टपणे, आमचा याच्याशी काही संबंध नाहीये. मग एल आय सी ने ज्या एजंटला तुम्ही म्हणताय की बाबा तुम्ही आमचे पिलर आहेत, त्याच्याच कमिशनवर तुमचा डोळा काय, हा विचार करणं गरजेचं आहे. आपण सर्वजण ज्या चिमुताईप्रमाणे जर आपण सर्वजण एकत्रित राहिलो तर निश्चित आपला विजय हा हंड्रेड अँड वन पर्सेंट निश्चित आहे. तर या ठिकाणी जास्त न बोलता या ठिकाणीच मी थांबतो. धन्यवाद.